श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, विसर्जनापर्यंतचे एकवीस नियम लक्षात ठेवा. नंबर एक, गणेश चतुर्थीच्या दिवशी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. नंबर दोन, गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घर स्वच्छ करून घ्यावे व देवतांची पूजा करून घ्यावी. नंबर तीन, घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर पाणी घाला व औक्षण करून घ्या. नंबर चार, गणेश स्थापना ठिकाणी तांदूळ घालून त्यावर पाट ठेवावा. त्यानंतर त्यावर बाप्पा ठेवावा. मूर्तीचे मुख वस्त्राने झाकून आणावे. नंबर पाच, प्राणप्रतिष्ठा करताना बाप्पाच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. नंबर सहा, बाप्पाच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर ठेवावा. नंबर सात, गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावा. नंबर आठ, बाप्पांच्या समोर विड्यांची पाने, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवावे. नंबर नऊ, बाप्पांसमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल करावे. नंबर दहा, बाप्पाला पंचामृत नक्की दाखवा. अकरा, मोदक पेढ्यांचा नैवेद्य नेहमी बॉक्समध्ये न दाखवता डिशमध्ये दाखवावा. नंबर बारा, जानवे सोडून मोकळं आणि ओले करून पूजेसाठी तयार करावे. नंबर तेरा, बाप्पासाठी एकवीस मण्यांचा कापसाचे वस्त्रमाळ नक्की करावी. नंबर चौदा, पूजा करताना यजमानाने उपरण सोळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावे. नंबर पंधरा, पूजेसाठी स्वच्छ तांब्या, तामण, पळी ही भांडे स्वच्छ करून ठेवावी. नंबर सोळा, देवांचे सर्व दागिने पूजे अगोदर किंवा पूजेनंतर परिधान करावे. नंबर सतरा, बाप्पांसाठी एकवीस दुर्वांच्या जुड्या नक्की ठेवा किंवा एकवीस जुड्यांचा हार घाला. नंबर अठरा, बाप्पाला जास्वंदाचे फूल नक्की ठेवा. एकोणीस, पूजेसाठी हळद, कुंकू, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, केशर हे सर्व साहित्य ठेवा. नंबर वीस, पूजा सुरू झाली की धूप, कापूर जरूर लावावे.
एकवीस. बाप्पांची प्राणप्रतिष्ठा अति भक्तिभावाने करावे. महानैवेद्यानंतर महाआरती करा. गणपती बाप्पाला घरी आणताना हे एकवीस नियम लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.